नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? सकुशल असालच. आज परत मी एक नवीन कहाणी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. या कहाणीचे शीर्षक आहे आत्मभान. मंडळी, कहाणी शेवटपर्यंत ऐकायला विसरू नका आणि कहाणी संपूर्ण ऐकल्यानंतर जर तुम्हाला आवडली तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. आणि हो, अशाच प्रकारच्या नवनवीन कहाण्या ऐकण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करूनच जा. चला तर मग करूया कहाणीला सुरुवात. कहाणीचे शीर्षक आहे आत्मभान. जागतिक महिला दिन व्यासपीठ सजले होते शहरातील प्रसिद्ध नामांकित वलयांकित व्यक्तिमत्वाने. भले मोठे अत्याधुनिक सभागृह खचून भरले होते तरुणी, प्रौढा, वयस्क साऱ्याच वयोगटातील महिलांनी. महेश कुमार आपल्या दमदार आवाजात आवाहन करीत होते, स्त्रियांनो उठा, स्वतःवरील अन्याय अत्याचाराला विरोध करा, स्वतःची लढाई स्वतःच लढण्यात सज्ज व्हा, संघर्ष करा, तुम्ही सक्षम आहात. तुमच्या मुलींनाही निर्भय होऊन जगू द्या, त्यांना स्वतंत्र मुक्त होऊ द्या, स्वतःची वेगळी ओळख निर्माण करू द्या. आता कोणतेही असे क्षेत्र नाही जिथे स्त्रिया कमी पडतील. राजकारण, समाजकारण, अर्थकारण, विज्ञान, लष्कर, पोलीस दल एवढंच नाही तर रेल्वे, विमान या साऱ्या क्षेत्रात स्त्रिया धडाडीने पुढे जात आहेत. त्यांच्यासाठी नवनवीन दालने जसे सौंदर्य स्पर्धा आदी खुली होत आहेत आणि कुणी आडकाठी केली तर महिषासूर मर्दिनी व्हा. स्त्रिया या जात्याच हुशार असतात, त्यांचे व्यवस्थापन मजबूत असते, त्या एकाच वेळी अनेक पातळ्यांवर काम करू शकतात. तर भगिनींनो उठा, सज्ज व्हा, या पुरुषप्रधान व्यवस्थेला लढा द्यायला. टाळ्यांचा प्रचंड कडकडाट. महेश कुमार एक अत्यंत यशस्वी व प्रसिद्ध उद्योगपती, सामाजिक बांधिलकी जपणारे एक उमदे व्यक्तिमत्व, ओघवती वाणी, दर्जेदार वक्तृत्व. जागतिक महिला दिनाच्या विशेष सोहळ्यानिमित्त त्यांचे मनोगत ऐकून समस्त महिला वर्ग अत्यंत भारावून आदराने त्यांच्याकडे पाहत राहिला. वातावरणात एकूणच जोश उत्साह पसरला. त्यांच्या शेजारीच बसलेल्या गौरीने मात्र अगदी यांत्रिकपणे टाळ्या वाजविल्या. एवढ्यातच तिचे लक्ष जोराने टाळ्या वाजविणाऱ्या राधिकेकडे गेले. तिच्या डोळ्यात तिच्या पप्पाविषयी अपार आदर, प्रेम, कौतुक अगदी ओसंडून वाहत होते. राधिका महेश कुमार व गौरीची एकुलती एक सुकन्या. तिचा वर्ण केवड्यासारखा, उंच कपाळ, तरतरीत नाक, रेखीव ओठ, दाट लांब सडक केस. हसायची तर तिच्या चेहऱ्यावरून आपुलकी सांडायची. तिचे मन मुक्त मोकळे, त्यामुळे तिचे एकूणच व्यक्तिमत्व प्रसन्न, आकर्षक, कुणालाही भुरळ पडेल असे. महेश कुमार व गौरीचा प्रेमविवाह. तो त्या काळचा एक उदयोन्मुख उद्योगपती आणि ती आत्मविश्वासाचे तेज असलेली बुद्धिमान सौंदर्यवती. त्यांची जोडी म्हणजे साक्षात लक्ष्मीनारायण. कॉलेजचे गॅदरिंगचे प्रमुख पाहुणे म्हणून महेश कुमार आणि एका मागोमाग एक बक्षिसे पटकावणारी, मानसशास्त्रात सुवर्णपदक मिळविणारी, तसेच सौंदर्य स्पर्धेतही पहिल्या क्रमांकावर असलेली गौरी. महेश कुमारची आणि गौरीची नजरभेट. त्याच्या प्रगतिशील विचारांनी प्रभावित झालेली ती. गौरीकडचे मध्यमवर्गीय वातावरण. महेश कुमार यांनी थेट लग्नाची मागणी घातली. आई बाबा हरकून गेले. गौरीचे लग्न धूमधडाक्यात झाले. त्या शाही विवाहाचा थाटमाट बरेच दिवस चर्चेत होता. महेश कुमारांसोबत संसारात पदार्पण. हळूहळू त्यांचा व्याप वाढू लागला. राधिकेच्या जन्मानंतर गौरी तिच्या संगोपनात घर आणि एका प्रसिद्ध उद्योगपतीच्या इतमामाला साजेल अशा कामांमध्ये पुरती बुडाली. इतकी की स्वतःचे स्वतंत्र अस्तित्वही विसरली. तिला मानसशास्त्रात पुढे शिकायचे होते. प्राचार्य पदवी प्राप्त करावयाची होती. तसे तिने एकदा महेश कुमारांना सांगितले. ते म्हणाले, अगं त्यापेक्षा तू आपल्या कारखान्याच्या स्त्रियांचा प्रश्न सोडव. त्यांच्या लहान मुलांना कुठे ठेवायचे, कशी सोय करायची याबाबत योजना कार्यान्वित कर, म्हणजे तुला कारखान्याच्या व्यवस्थापनाचा भाग होता येईल. गौरीने मनापासून सारे ऐकले आणि सारे काही केले. पुन्हा एकदा विषय काढला तर त्यांनी अत्यंत प्रेमाने म्हटले, गौरी, तू आपल्या राधिकेला सोडून कुठे जातेस बाहेर? त्यापेक्षा तिच्याकडे लक्ष देणे महत्त्वाचे नाही का? बघ बुवा. त्यांनी तिच्यासमोर एक प्रेमळ पेच उभा केला. कधी चुकूनही स्वची जाणीव झाली तेव्हा तिला कारखान्यातील स्त्रिया, त्यांच्यासाठी चालविण्यात येणारी पाळणाघरे, त्यांच्या कौटुंबिक समस्या या व्यापात हुशारीने ओढण्यात आले. जणू महेश कुमार यांच्याशी लग्न होणे ही तिच्या जीवनाची इतिश्री, तिच्या सौंदर्याला मिळालेलं सर्वोच्च प्रमाणपत्र. हळूहळू गौरीने नाईलाजाने हे सत्य स्वीकारले. ती पतीची सावली होऊन राहण्यात धन्यता मानू लागली. संबंध बिघडू नये म्हणून धडपडू लागली. मनाला मुरड घालू लागली. दुसऱ्याच दिवशी राधिका जणू हवेत तरंगतच घरी आली आणि म्हणाली, ए मम्मा, कॉलेजमध्ये मला एका सौंदर्य स्पर्धेत भाग घ्यायला निवडलंय. मी आधी नाहीच म्हटले तर मॅडम म्हणाल्या, तुम्ही जर स्वाभाविकपणे प्रामाणिकपणे करत असाल तर कोणतेही काम वाईट कसं असेल?
जर ते करताना भय, संकोच मनात आला तर समजावं की काहीतरी चुकतंय. जर तू भाग घेतला नाहीस तर स्पर्धा थांबणार नाही. एक आव्हान म्हणून तरी तू भाग घ्यावास. मम्मा, माझे पप्पा किती सुधारक, प्रगतिशील विचारांचे, मला आनंदाने मदत करतील. मी जिंकणार ही स्पर्धा. मग मिस इंडिया आणि मग मिस वर्ल्ड. विश्वसुंदरी होण्याचे स्वप्ने पाहणाऱ्या आपल्या लेकीकडे अनेक वर्षापूर्वी सौंदर्य स्पर्धेत प्रथम क्रमांक पटकावणारी तिची आई कौतुक भरल्या नजरेने पाहत विचारू लागली, हे घडले तर किती छान. आणि दुसऱ्या क्षणी आपल्या तथाकथित स्त्रीमुक्तीवर भाषण देणाऱ्या नवऱ्याने जर हे होऊ दिले नाही तर? एक भले मोठे प्रश्नचिन्ह तिच्यासमोर उभे राहिले. महेश कुमारांनी घरात प्रवेश केला. हे आनंदाच्या भरात दोघींनाही कळले नाही. पप्पा, माझी सौंदर्य स्पर्धेत भाग घेण्यासाठी निवड झाली आहे. उद्यापासून ट्रायलसाठी जायचं आहे. मॅडमनी हा फॉर्म दिला आहे भरायला. काय? महेश कुमार तार स्वरात किंचाळलेच. घरात एक सौंदर्य सम्राज्ञी आहे तेवढी पुरे, आणखी एकीची भर नको, कळलं? आणि हो गौरी, तू तुझ्या अपुऱ्या इच्छा तर पुऱ्या करीत नाहीस ना तिच्याकरवी? तिला सांग, माझ्या घरात नाही चालणार ही थेरं. नकळत झालेल्या या आघाताने राधिका मनातून अक्षरशः कोलमडली, जखमी झाली. वडिलांचे हे रूप खरे की कालच्या कार्यक्रमातील स्त्रियांची बाजू घेणारे रूप खरे? तिच्या मनात संभ्रम निर्माण झाला. पप्पा, पण तुम्ही कालच्या भाषणात, राधिका अडखळत बोलली. राधे, भाषणं समाजासाठी असतात, घरात त्यांचे प्रयोग करीत नाही, पप्पांनी उत्तर दिले. पण मग हे वागणं खरं नाही ना? राधेने पुन्हा प्रश्न विचारला. राधिके, तू अजून लहान आहेस, तुला नाही कळायची ही आंधळी कोशिंबीर, ते म्हणाले. पण पप्पा, लेकीने शक्य तेवढ्या प्रेमाने बापाकडे पाहत पुन्हा एकदा प्रयत्न करीत म्हटले, तुला नाही म्हटले ना? ते संतापले आणि नकळत लेकीवर हात उगारला. म्हटलं, गौरी, नक्कीच या तुझ्या अपुऱ्या इच्छाच आहेत. आता मात्र गौरीने महिषासूर मर्दिनीचे रूप धारण केले. महेश, तुम्हाला नक्की कशाचा त्रास होतो आहे? राधेने सौंदर्य स्पर्धेत भाग घेण्याचा की आपल्या बुद्धिमान रूपवान लेकीला एखादा तुमच्यासारखाच महेश कुमार सोन्याच्या पिंजऱ्यात बंदिस्त करून ठेवेल याचा? म्हणून काय तिला पंख पसरवून तिचे आकाश दाखवूच नये असे तर नाही. मी माझ्या लेकीच्या पाठीशी खंबीरपणे उभी राहणार आहे. तिला जे काही आवडेल ते करायला पाठिंबा देणार आहे.
महेश, मला सारे काही कळत होते, मात्र मी कधीही तुमच्या प्रगतीला बाधक अशी वागले नाही. नेहमीच साथ दिली. प्रसंगी माझे मन मारून कदाचित मी तुमच्या पुढे निघून जाईल अशीही भीती तुमच्या मनात असेल. गौरीने अत्यंत प्रखरतेने महेशला प्रत्युत्तर दिले. तिच्या आत्मतेजाकडे महेशकुमार बघतच राहिले. अरे, किती स्पष्ट आणि खरी बोलते आहे ही. महेशचे आत्मभान जागृत झाले. मी असा वागत होतो इतके दिवस, मनातल्या मनात ते बोलले. महेश कुमार यांनी हलकेच हसून गौरी आणि राधिकेकडे बघितले आणि म्हणाले, राधे, तू घे आकाशात झेप आपले पंख पसरवून, मी नाही आवडणार. मित्रांनो, कशी वाटली तुम्हाला ही आजची कहाणी? आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करूनच जा. भेटूया पुढच्या कहाणीमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.